महाड एम I D C कोणत्या ना कोणत्या कारणास्तव नेहमी चर्चेत असते. कंपनीमध्ये वायू गळती होणं, स्फोट होणं, आग लागणे असे अनेक प्रकार नेहमीच सुरू असतात. मागील काही दिवसापूर्वी जिते, धामणे, सवाने ग्रामस्थांनी नवीन येणाऱ्या एम I D सीला कडकडून विरोध केला होता. ग्रामस्थांच्या विरोधामुळे भूसंपादन करण्यासाठी आलेल्या अधिकाऱ्यांना रिकाम्या हाताने परत जावं लागलं. सवाने ग्रामपंचायत हद्दीतील खैरे या गावाशेजारी सुदर्शन फार्मा आणि आणखी एक नवीन कंपनी सुरू होणार असून त्या कंपन्यांच्या उत्खननाचं काम सुरू आहे. ग्रामस्थांनी लेखी पत्रव्यवहार करून कंपनी उत्खननाचं काम बंद पाडलं होतं, परंतु ग्रामपंचायत प्रशासन आणि स्थानिक ग्रामस्थ यांना विश्वासात न घेता कोणाच्या परवानगीनं कंपनीच्या बांधकामाला पुन्हा सुरुवात करण्यात आली असा आरोप या ग्रामस्थांनी केला. तसेच कोणत्याही प्रकारची नवीन कंपनी आमच्या गावाच्या शेजारी सुरू केली तर आम्ही तीव्र आंदोलन आणि आत्मदहन करू असा इशारा देखील खैरे येथील ग्रामस्थांनी प्रशासनाला दिला आहे.
रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील खैरे हे गाव आहे. या खैरे गावाच्या पन्नास फुटाच्या गावाच्या रहिवासी गावाच्या पन्नास फुटा अंतरावर प्रस्तावित शासनाने प्रस्तावित एम I D सीने प्रस्तावित असे दोन प्लांट इथं आणण्याचं धोरण आखलेलं आहे. ते दोन प्लांट हे केमिकल प्लांट आहेत आणि ते केमिकल प्लांट हे खूप म्हणजे आपल्या मानवी जीवनावर घातक असे रासायनिक प्र प्रकल्प आणण्याचं इथं या धोरण शासनाने केलेलं आहे. हा प जर आपण बघतो मागील भाग बघतोय तर हा हा ग्रीन झोन आणि हा दरडग्रस्त प्रवण क्षेत्र असताना एम I D सीने ही जागा या कंपनीला कशी काय कोणत्या आधारावर प्रस्तावित केली हा आमचा ग्रामस्थांचा पहिला सवाल आहे. जर तुम्ही जर कुठला तुमचा आर्थिक संबंध ह्या ज्याच्यामध्ये असतील तर आम्ही ह्या एम I D सीला हा जो जाब विचारण्याचा प्रयत्न करतोय तुमच्या माध्यमातून तो निश्चितच याच्यासाठी असेल की ही आम कंपनी आम्हाला कोणत्याही पद्धतीने इथे ये येता कामा नये, हा आमच्या सर्व ग्रामस्थांचा आमचा निर्धार आहे. जर एम I D सीने जर प्रयत्न केले, एम I D C आरोप यांनी प्रयत्न केले या एम I D C इथं प्रस्तावित करायला, तर आम्ही आमच्या ह्या प्रस्तावित जागेला विरोध आमचा असणारच आहे. तर ह्याच प्रस्तावित जागेमध्ये आम्ही आत्मदहन करू हा निर्धार घेऊन या तुमच्या ठिकाणी आम्ही या इथे सांगू इच्छितो.